उद्धव ठाकरे गटाचे नेते राऊत आणि इतर सर्व त्यांचे नेते यांचं पूर्णपणे मानसिक संतुलन बिघडलंय. इंग्रजीमध्ये एक शब्द आहे, फ्रस्ट्रेटेड झाले. म्हणजे कुठलाही ताळमेळ नाही, जिभेला येईल ते बोलतात. आणि स्वाभाविक आहे, सगळे आमदार, खासदार, मंत्री सोडून गेलेत. आता कोणाला उभं केलं तर एकही जण निवडून येणार नाही अशी परिस्थिती आहे. तुमचं मानसिक संतुलन बिघडलंय, वेड लागण्याची पाळी तुमच्यावर आली हे आम्ही समजू शकतो. पण तुम्ही औरंगजेबासोबत आपल्या देशाच्या पंतप्रधानांची तुलना कराल? म्हणजे या औरंगजेबानं हिंदूंची मंदिरं तोडली, विसरलात? आणि मोदीजींनी हिंदूंची मंदिरं बांधली. मग अयोध्येचं राम मंदिर असेल, काशी विश्वनाथ आहे, बाबा केदारनाथ आहे, महाकाल आहे. एवढंच नव्हे तर मुस्लिम राष्ट्रात सुद्धा अबुधाबीला हिंदूंचं मंदिर उभं राहिलं, विसरलात का? शरद पवार आणि आमच्या सावरकरांबद्दल वाईट बोलणारा राहुल गांधीच्या नादाला लागून बाळासाहेबांचे विचार तर घाण ठेवलेतच ठेवलेत. शब्दांचा उपयोग करण्यापूर्वी औरंगजेब कोण होता याची माहिती तुम्हाला नसेल तर ती आधी करून घ्या.